नमस्कार मैत्रिणींनो, आपले घर हे नेहमीच आपल्याला आपल्या आरामाची, सुखाची आणि सुरक्षिततेची हमी देत असते नाही का? म्हणजे दमून भागून आल्यावर कधी आपण आपल्या आवडत्या सोफ्यावर पडू किंवा कधी आपण आपल्या आवडत्या जागेवर चहाचे घोट घेऊ. कधी गावाला थोडे दिवस जरी गेलो तर आपल्या घरी कधी येतोय असं होतं. याच आपल्या घरामध्ये हा सुखाचा प्रवाह अर्थात पॉझिटिव्ह एनर्जी टिकून राहण्यासाठी आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो बरं का. त्यातल्या काही लहान सहान गोष्टींकडे आपल्याकडे प्रकर्षाने दुर्लक्ष होतं आणि ह्या गोष्टींकडे जर आपण लक्ष दिलं ना तर घरातले चांगले बदल आपल्याला लगेच दिसून येतात. आता ह्या लहान सहान गोष्टींमधली पहिली गोष्ट म्हणजे फरशी पुसायचे फडके. बऱ्याच घरांमध्ये डाग पडलेले, विरलेले आणि अगदी खराब झालेले फरशीचे फडके फरशी पुसण्यासाठी सहा सहा महिने झाले तरी बदलत नाही आणि वापरण्यात येतात. तर तीन ते चार महिन्यांनी फरशीचे फडके हे बदललेच पाहिजे आणि म्हणूनच मी माझ्या घरामध्ये चार ते पाच फरशी पुसण्याचे फडके आणून ठेवलेत. कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्याला फडके बदलायचे असतात पण आणायला वेळ नसतो किंवा जेव्हा पाहिजे ना तेव्हा घरातले पण जुने कॉटनचे कपडे, फडके नेमकी सापडत नाही. पण फरशीच तर पुसायची आहे, जाऊ दे काही नाही होत असं म्हणून आपण ते टाळतो. त्यामुळे तुम्हाला ही सवय असेल तर ती लगेच बंद करा. अस्वच्छ फडक्याने जर फरशी पुसली तर ते आरोग्याला हानिकारक आहेच, पण फार तर्कशास्त्राचा विचार न करता घरात पॉझिटिव्ह एनर्जी टिकून राहावी यासाठी दर तीन ते चार महिन्यांनी फरशीचे फडके बदला, स्वच्छ कपडा त्यासाठी वापरा आणि घरात झालेला सकारात्मक बदल नक्की अनुभवा. दुसरी दुर्लक्षित होणारी लहान सहान गोष्ट म्हणजे घरातले टॉवेल. खूप घरांमध्ये टॉवेल हे आठवडे दोन आठवडे धुतले जात नाही. कधी कधी काही ठिकाणी तेही फाटलेले असतात आणि अचानक नाकाला असा टॉवेल लागला की कुबट वास येतो. एखाद्या महिन्यात बाहेर कमी खा, एखाद्या महिन्यात ड्रेस कमी आणा, पण टॉवेलचे सेट प्रत्येकाचे दोन किंवा तीन नक्की ठेवा. दर दोन ते तीन दिवसांनी ते धुतलेच पाहिजे. निमित्ताने घरातल्यांना आंघोळीच्या वेळेस तुमचे तुमचे टॉवेल धुवून घ्या अशी प्रेमळ सूचना करा. यामुळे त्यांना स्वयंशिस्त लागेल, आरोग्यासाठीही चांगलं आहे आणि असा वरचेवर धुतलेला स्वच्छ टॉवेल वापरतानाचा सकारात्मक ऊर्जेचा बदल तुम्ही पण अनुभवाल. आता टॉवेल वापरण्यामध्ये फक्त एक सजेशन आहे की टर्किसचे टॉवेल वापरत असाल तर त्यांच्या धाग्यांमध्ये ना खूप मळ साचून राहतो, बारीक बारीक धागे पण त्याचे निघतात आणि आता आपण पावसाच्या उंबरठ्यावर आहोत तर ते खूप पाणी शोषून घेतात, त्यामुळे वाळतही नाही लवकर. अशा वेळेस हे असे पंचे आणून ठेवले ना की धुवायला सोपे असतात, मळ पण पटकन निघतो आणि वाळतातही लवकर. मी हा पंचांचा सेट होलसेल दुकानातनं आणलेला आहे आणि अत्यंत वाजवी दरात मला हे मिळालेले आहेत.
आपल्या घरातल्या पुरुषांना, आपल्या मुलांना ह्यातलं फारसं काही कळत नसतं, ते लक्षही देत नाही. पण एक सजग गृहिणी म्हणून आपण ह्या लहान सहान गोष्टीकडे लक्ष दिलं ना, घरातल्या ऊर्जेचा फरक तुम्हाला नक्की दिसून येईल. नंबर तीनची जी लहान सहान गोष्ट आहे ज्यावर मी लक्ष ठेवून असते ती म्हणजे तोंड पुसण्यापासून ते घरातल्या ताटलं पुसण्यासाठी असेच हलके, पटकन वाळणारे आणि पटकन स्वच्छ होणारे, अतिशय हलक्या वजनाचे असे वाजवी दरात मिळणारे रुमालही मी माझ्या घरात आणून ठेवते. वर धुता येतात, पटकन वाळतात आणि स्वच्छ कपडा वापरण्यासाठी नेहमीच तयार असतो. पुढची लहान सहान गोष्ट ही भांडे घासण्याबद्दल आहे. जर तुमच्याकडे भांडी घासायला मदतीला मावशी येत असतील तर त्यांना तुमचे खरकटे भांडे हे विसळून द्या, कारण खूप खरकटी लागलेली भांडी त्यांना तशीच्या तशी देणं हे बरोबर नाही. आणि आपल्याच बेसिनमध्ये तसंच्या तसं खरकटं पाणी टाकलं तर बेसिन तुंबतं, मग तुमच्याकडे मावशी असो किंवा नसो. त्यामुळे खरकटं काढताना मी हे असं गाळणीने ते आधी स्वच्छ करते आणि मग एका जुन्या न्यूजपेपरवरती ते खरकटं टाकते. त्यामुळे बेसिनचा पाईप स्वच्छ राहतो, बेसिन तुंबत नाही आणि झुरळ, मुंग्या, किडे ह्याचाही त्रास होत नाही. नाहीतर ते चोकअप झालेल्या बेसिनमधनं पाणी स्वच्छ करता करता जीव जातो नाही, होतेच ना मग एनर्जी डाऊन. म्हणून तर मी म्हणते आपल्या घरामध्ये चांगली ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी ही लहान सहान गोष्टही तेवढीच महत्त्वाची आहे. नंबर पाचची लहान सहान गोष्ट म्हणजे आपल्या कपाटातले नको असलेले, न वापरातले, न होणारे कपडे लवकरात लवकर बाहेर काढणे. ते म्हणतात ना, पुराना जाएगा तभी तो नया आएगा. आता पण नवीन कपडे घेण्यासाठी कपाटात जागा तर हवी, पण आपण जे कपडे घेतो ते आता होत जरी नसतील तरी ते थोडेसे महाग असतात किंवा त्याच्यामागे काहीतरी आठवण असते, त्यामुळे ते कुठे टाकू वाटत नाही, कुणाला देऊ वाटत नाही. आता ह्याच ड्रेसचं बघा, हा ड्रेस मी बरीच वर्ष वापरला, पण आता होत नाही आणि चांगला असल्यामुळे तो टाकवत नाही. मग मी ठरवलं की याचं आता कुशन कवर शिवायचे आणि सोफ्यावर ठेवायचं. आपला म्हणजे आपला ड्रेस पण आपल्याजवळ राहील आणि हवं तेव्हा मला कुशन कवर बदलता येईल. आता हे कुशन कवर धुवून धुवून, वापरून वापरून आपोआप विरतील आणि आपोआप टाकून पण दिले जातील. बघा, कपाटातली गर्दी पण कमी झाली, ड्रेसचा सदुपयोग पण झाला आणि माझा ड्रेस माझ्याजवळच राहिला. माझं कपाट पण खुश झालं, मी पण खुश झाले, घरातली सकारात्मक ऊर्जा पण वाढली. नंबर सहाची लहान सहान गोष्ट म्हणजे घरामध्ये नेहमीच ही डास मारण्याची बॅट तुमच्याकडे राहू द्या. ही मी ऑनलाईन मागवली होती, साडेचारशे रुपयात मला मिळाली. पण अचानक कधीही डासांचा प्रभाव कधीही वाढू शकतो आणि घरात हे मच्छर असणं अजिबातच चांगलं नाही. त्यामुळे जरा दार उघडलं, खिडकी उघडली की लगेच ते आतमध्ये येतात. अशा वेळेस ही बॅट खूप कामाला येते आणि घरातले मच्छर तिथल्या तिथे मरून पडतात. आता डास किंवा मच्छर म्हणजे नकारात्मकताच, त्यामुळे आपलं आरोग्य जपण्यासाठी आणि घरातनंही नकारात्मकता बाहेर ठेवण्यासाठी ही मच्छर मारण्याची बॅट घरात नक्कीच राहू द्या. ह्या व्हिडिओतली सातवी आणि शेवटची लहान सहान गोष्ट ही ऑप्शनल आहे बरं का. आता हे काय आहे तर हे दाखवण्याआधी मी हे कुठे लावलं ते दाखवते.
ही आहे माझ्या घराची खिडकी आणि त्या राखाडी रंगाच्या कबुतराने इथं इथे सारखी अंडी देऊन सारखं बसून माझी खिडकी पूर्ण खराब केली होती. पक्षी आहे, अंडी घालतात, आज जातील उद्या जातील म्हणून म्हणून मी जरा दुर्लक्ष करत होते, पण माझी खिडकी यांच्या विष्ठेने इतकी खराब झाली. आणि माझ्या वाचनात पण आलं की राखाडी रंगाचे कबूतर जर तुमच्या घराच्या खिडकीत टेरेसमध्ये असतील तर त्यांना तिथे बसू देऊ नका, अंडी घालू देऊ नका, कारण त्यांच्या विष्ठेमुळे, त्यांच्या पंखांमुळे फुफ्फुसांचे आजार उद्भवतात. त्यामुळे या खिडकीत पुन्हा येऊन पुन्हा अंड टाकण्याच्या आधी मी हे स्पाइक सेट आणले. त्या कबुतराने ते लांबनच पाहिले आणि पळून गेले आणि पुन्हा आलेच नाही. त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष न करता वेळीच उपाय केले तर तुमच्या घरामध्ये आणि ओघाने तुमच्यामध्ये सुद्धा चांगल्या ऊर्जेचा स्रोत हळूहळू वाढायला लागेल. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.